म्हण हाय.
हाय.
मी आरुष.
मी आरुष.
तुमच्या सगळ्यांचं
सगळ्यांचं
स्वागत करतो
सगळ्यांकरता
आपल्या चॅनलमध्ये,
आपल्या चॅनलमध्ये,
ज्याचं नाव आहे
त्याचे नाव आहे
Rutuja Shinde.
Rutuja Shinde.
कसे आहात?
कशात?
A for B for
apple. doggy.
D for doggy असतं. B for ball.
नाही, ball ball ball.
C for D for E for
cat. doggy. elephant.
F for G for
fish. dot.
H for I for J for K for L for M for
horse. ice cream. jug. kite. lion. monkey.
N for
net.
O for O orange.
cow. Orange.
P for R for
parrot. rabbit.
S for
summer.
Almost घरातली सगळी कामं झाली आहेत. आरुषलाही झोपी लावले आणि ना आज जरा माझी त्याच्यावर खरंच खूप चिडचिड झाली. म्हणजे ना तो ऐकत तर कसलीच गोष्ट नाही आणि नुसता पळत होता घरात. पळायचं माझा काहीच इश्यू नाही आहे. आता लेकरांनी ह्या वयात नाही खेळायचं मग कधी खेळायचं? पण त्याच्या पळण्याचा आमच्या खालच्यांना होतो त्रास. ते बोलतात की तुमच्यामुळे आम्हाला डिस्टर्ब होतं. आमच्या घरात काही लोकं झोपलेली असतात, काहींना अभ्यास असतो. तर तुम्ही विचार करा जरा तुमच्या वागण्याचा. आता आम्ही काय विचार करायचा? लेकरू आहे आमचं, लेकरांनी ह्या वयात नाही खेळायचं मग कधी खेळायचं ना? पण असो, त्यातला थोडंसं निर्बंध घालावेच लागतात खेळण्यावर. आणि झाली माझी चिडचिड, त्याला एक धपाटाही मारला मी, पळू नको म्हणून जास्त. तर आत्ता त्याला झोपी वगैरे लावले आणि थोडंसं स्टिच करायचं होतं मला, पण ना काय की अस्तरच नाही आहे, त्यामुळे ते अस्तर आज आणायला पाहू, नाही पाऊस आला तर जायचे का. ॲक्च्युली काही कालच जायचं होतं, पण ना काल पाऊस येऊन बसला, निघायच्या वेळेलाच पाऊस आला, त्याच्यामुळे कालचं कॅन्सल झालं. आणि आज बोललेत मिस्टर नाही पाऊस आला तर जाऊत म्हणून, तर पाहू काय होतं आहे काय नाही. ऑफिसून आले आरुषचे पप्पा की लागले बडबड करायला. मी सांगितलं होतं आवरून ठेवा, तुम्ही काहीच नाही केलं म्हणून पटपट दोघांचंही आवरलं आणि गेलोत मूलचंद मिलला. शक्यतो आम्ही मूलचंद मिलला साड्या घेतो हडपसरच्या. आत गेलो तर भयानक गर्दी, काहीच सुचेना.
पाहिल्या जशा साड्या मी आधीच ठरवून गेले होते की मला कोणती घ्यायची आहे ती ती उचलली आणि थर्ड फ्लोअरला गेलो अजून काही साड्या पाहण्यासाठी. ही काय जास्त आवडली नाही आरुषच्या पप्पांना, त्याच्यामुळे आधी जी घेतली होती तीच फायनल केली. आणि आरुषलाही एक ड्रेस घेतला. त्याच्या ड्रेसचं आमचं कधीच एकमत होत नाही. ते बोलतात हा घ्यायचा, मला तो आवडत नाही. त्यानंतर तिथेही बराच टाईम गेला आरुषच्या कपड्यांसाठी. फायनली एक ड्रेस घेतला आरुषलाही. त्यानंतर निघालो होतो घरीच येण्यासाठी, पण आरुषचं चाललं होतं पप्पा भूक लागली आहे जेवायला चला, पप्पा भूक लागली आहे जेवायला चला. त्याच्यामुळे आरुषचे पप्पा गेले हॉटेलमध्ये घेऊन, जेवण वगैरे केलं. आणि आरुषचं जेवण झालं की लगेच त्या वेटर दादांना सांगत होता की काका बस आणा, काका बस आणा. त्या दादांना तर काही समजलं नाही. मी सांगितलं बडीशेप मागतोय म्हणून. जेवण पोटभर करो या ना करो, पण आरुष बडीशेप मात्र पोटभर खाऊन घेतो तिथे. जास्तच आवडते त्याला जरा बडीशेप. त्यानंतर घरी आलोत आणि इथे चाललं आहे आरुषचं आणि त्याच्या पप्पांचं खेळायचं काम. आज काही खेळायला भेटलं नाही, त्याच्यामुळे संध्याकाळच्या झोपायच्या वेळेला चाललं ह्यांचं खेळायचं. जवळजवळ 8:30ला घरी आलोत आणि आत्ताच येऊन फ्रेश वगैरे झालोत आणि मोबाईल घेतला मी हातामध्ये. एवढी गर्दी ना दुकानामध्ये, काही सांगायलाच नको. अजून दिवाळीला 15 दिवस टाईम आहे तरी आत्तापासूनच गर्दी.
हा बॉल पप्पा मला कॉल मारला मला मला बटकोले बाळून बाळून बालू काय मध्ये बडी बडी.
आणि हे लेकरू मला काहीच करून देत नाही. एवढं विचित्र लेकरू आहे ना माझं. तिथेच रडत होतं, म्हणत होतं मला गाडी घ्यायची, गाडी घ्यायची. आम्ही गेलो कपडे घ्यायला आणि गाडीच्या मागं लागलं होतं. एवढं विचित्र बाळ आहे हे. काय करावं लेकरांना, लईच येड्यावानी करतं. तू काय खाल्लं बाय the way?
मला खाम गाडी घ्यायची.
तू काय खाल्लं सांग.
आऊ.
तू काय खाल्लं सांग ना. आणि घेतलं काहीच नाही जास्त. ह्या माझ्या टक्कूला एक ड्रेस घेतला आहे आणि मला एक साडी घेतली, दुसरं काहीच नाही घेतलं. आणि एवढी गर्दी आणि काय सुचत नव्हतं काय घ्यावं काय नाही. मी तसं आधीच डिसाईड करून गेले होते की मला काय घ्यायचं आहे ते. घेतली ती साडी घेतली मला, मी डिसाईड करून गेले होते. पण पाहिल्या थोड्या अजून व्हरायटीज, नाही आवडल्या जास्त अशा, त्याच्यामुळे तीच घेतली. आणि तेच एंड करूयात आपला आजचा ब्लॉग. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.